जय महाराष्ट्र. भाग क्रमांक 3, कोण आहे संतोष गव्हाणे. याच्यामध्ये आम्ही दोन कामं तुम्हाला जे दाखवली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे एक स्वच्छतागृह होतं आणि एक काशीश्वर मंदिर व त्याचे सुरक्षा भिंत, या संदर्भात तुम्हाला मी दोन व्हिडिओ दाखवले. आजचा जो तिसरा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे जे आपल्या शहरामध्ये तालुक्यामध्ये अहोरात्र जनतेची सेवा देतात असे आपले पोलीस मित्र, यांच्यासाठी आज जे तुम्ही पाहताय पोलीस लाईनला एक भव्य दिव्य असं काम चालू आहे. खूप दिवसाचा तो निधी येऊन पडला होता, बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये त्याच्या बातम्या यायच्या, ते काम चालू झालं पाहिजे, सरकारने लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री आपले राम शिंदे साहेब होते, काही विविध कार्यक्रमानिमित्त ते कुकाण्याला आले होते 5 ऑक्टोबर 2018 म्हणजे 8 वर्षापूर्वी. तर आम्ही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना तिथं जाऊन पुन्हा ते निवेदन दिलं होतं की साहेब, नेवासा शहरामध्ये अशी अशी परिस्थिती आहे, जे बिचारे पोलीस लोक आहेत त्यांना राहायला घरं नाही, फार पडके, म्हणजे इतकी इतकी घाण परिस्थिती होती. मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे, पहिले काही फोटोमध्ये आहेत ते जुने, की जुनी परिस्थिती काय होती, म्हणजे त्यांना तिथं पाण्याची व्यवस्था नव्हती, राहायची व्यवस्था नव्हती, लाईट आहे तर पाणी नाही, तिथं डुकरं लोळायची, अशी घाणेरडी व्यवस्था होती. तर त्यांच्यासाठी साहेब तुम्ही आता लवकरात लवकर तिथलचं काम चालू करावं. तर त्यावेळेस ते पालकमंत्री आम्हाला सांगितलं होतं का तिथलचं मी उद्घाटनच मी केलेलं आहे, नारळच मी फोडलेलं आहे. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारले, साहेब तुम्ही नारळ फोडलं, उद्घाटन केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्याचं ते होणार कधी नेमकं चालू काम, किती वर्षाने होणार आहे? जसं पूर्वी आपण म्हणायचो सरकारी काम आणि 12 महिने थांब, पण आजची परिस्थिती अशी आहे की सरकारी काम आणि 12 वर्ष थांब. तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं 8 वर्षापूर्वी तरी 2018 ते 2022 पर्यंत मला काहीच दिसलं नाही नेवाशामध्ये, आहे तीच परिस्थिती होती. ज्ञानदेव शाळेसमोर तो एक मोठा आता काम चालू आहे व्यवस्थित, पोलीस स्टेशनचंच काम चालू आहे दुसऱ्या शाखेचं. म्हणून आम्ही 2022 मध्ये नेवासा पोलीस स्टेशनच्या समोरच तिथंच रास्ता रोको केला होता, त्यांच्यासाठीच केला होता. त्याच्यामध्ये आमच्या विविध मागण्या होत्या, त्या देखील तुम्हाला मी दाखवतो की नेवासा शहरामध्ये ज्या मुलीचे छेडछाड होतात, शाळेमध्ये जातात, त्यांच्या संरक्षणासाठी एक दामिनी पथक नेमण्यात यावं. पोलिसांची संख्या कमी आहे तर पोलिसांची संख्या देखील वाढवण्यात यावी व ज्या पोलिसांना बिचाऱ्यांना राहायला घर नाही त्यांना तिथं नवीन वास्तू, नवीन इमारत तिथं बांधण्यात यावी. 2018ला पण निवेदन दिलं होतं आणि यावेळेस पालकमंत्री विखे साहेब यांना देखील आम्ही स्वतः त्यांना निवेदन देखील दिलं आणि तिथं रास्ता रोको देखील केला होता. ते निवेदन दिल्यानंतर आम्हाला पोलिसांनी, आता त्यांचं ते कामच असतं कर्तव्य, अशा तर मला भरपूर नोटीस आलेल्या आहे पोलिसाकडून की त्याच्यामध्ये उल्लेख देखील आहे, तुम्ही जरी रास्ता रोको करत असलात त्याच्यामध्ये पोलीस संख्या वाढवणं, पोलिसांना घरं बांधण्यात यावीत, दामिनी पथक स्थापन करण्यात यावं, याच्यासाठी जरी तुम्ही रास्ता रोको करता, आमच्यासाठी जरी करता, पण तुम्हाला जर त्याच्यात काही तुमच्याकडून गैरवर्तन झालं तर तुम्हाला तुमच्यावर ही पावती म्हणून तुमच्यावर गुन्हा देखील दाखल करता येईल. म्हणजे आपण जर एखादं सामाजिक काम जर करत असतो, म्हणजे काही जणांना वाटत असन हे जातात रास्ता रोको करतात, आंदोलन करतात, हे देखाव करतात, तसं काही नसतं. रितसर आम्हाला पोलिसांचं लेटर येतच असतं. काही काही वेळेस तर गुन्हे दाखल पण होतात. जास्त वेळ जर रास्ता रोको राहिला तर गुन्हे देखील दाखल करावं लागतात. सामाजिक काम करणं म्हणजे सोपं नाहीये. मीच नाही, माझ्या पक्षाचं नाही, अनेक संघटनेचे जे पदाधिकारी काम करतात ना, त्यांना देखील या सामन्यातून जावं लागतं. हे सगळ्या समस्याला तोंड देऊन ते आंदोलन सक्सेस करावं लागतं. पूर्वीची काय परिस्थिती होती त्या पोलीस स्टेशनची ती तुम्हाला ते थोडक्यात दाखवतो. आणि आता काय परिस्थिती, आता काम वगैरे चालू झालेलं आहे. म्हणजे आम्ही 8 वर्षापासून देखील याच्यामध्ये आम्ही फॉलोअपमध्ये आहे. आज जे आज वास्तू खरंच छान काम चालू आहे. पालकमंत्र्याचा देखील आपण आभार मानतो की त्यांनी तिने आम्ही दिलेल्या निवेदनाची खरंच दखल घेतली, त्याला फॉलोअप दिला. आता त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं दाखवतो कशा पद्धतीने ते जुनं पहिले कशी परिस्थिती होती पोलीस लाईनची. ज्या दिवशी आपल्याला रास्ता रोको करायचा होता पोलीस स्टेशनच्या समोर, त्या दिवशी पोलीस स्टेशनकडून आपल्याला CRPC 149 प्रमाणे एक नोटीस आली होती. त्याच्यामध्ये उल्लेख होता की याद्वारे आपणास नोटीस देण्यात येत आहे की आपण दिनांक 10/10/2022 रोजी नेवासा श्रीरामपूर रस्त्यावर पोलीस स्टेशनची संख्या वाढावी, दामिनी पथक स्थापन करण्यात यावे, तहसील कार्यालयाचे उद्घाटन करण्यात यावे, याकरिता आपण रास्ता रोको करणार आहोत. रस्त्यामध्ये काटे टाकून रास्ता रोको करणार आहोत. तरी सदर नोटीस आपल्यासाठी काही कायदा सुव्यवस्था जर निर्माण झाला तर आपणास पुरावा म्हणून सादर करण्यात येईल अशी ती नोटीस होती. तर अशा नोटीसचं काय नाही, आपण ज्यावेळेस रास्ता रोको आंदोलन करतो त्यावेळेस या नोटीस येतच असतात. अशा मला अनेक नोटीस आलेल्या आहेत. ही एक नोटीस आहे, आणखीन पहा ही एक नोटीस आहे. या अशी नोटीसच्या माझ्याकडे बरेचसे गंज पडलेले. चांगलं काम केलं का या गोष्टी होतच असतात.
आणि आपण जे आहे हे निवेदन दिलं होतं 1/9/2022 रोजी. हे पोलीस निरीक्षक साहेबांना दिलं होतं. त्याच्यात ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा येथील शाळे महाविद्यालय विद्यार्थिनींना महिलाच्या होणाऱ्या छेडछाडीसाठी स्पेशल दामिनी पथक स्थापन करण्यात यावं, ही देखील मागणी केली होती आपण. याकरता आपण निवेदन दिलं होतं. त्याच्यावर सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या पण होत्या आपल्या. त्याच्यानंतर जी आपली प्रमुख मागणी होती ती आपण ज्यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्री प्रल्हादजी पटेल साहेब या नेवासा शहरात आले होते त्यांना आपण हे निवेदन दिलं होतं. त्याच्यात पूर्ण उल्लेख केलेला आहे पहा. 10 ऑक्टोबर रोजी नेवासा तहसील पोलीस स्टेशन समोरील श्रीरामपूर रोड येथे रस्त्यावर काटा टाकून रास्ता रोको केला जाईल. आणि त्याच्यामध्ये आपल्या मागण्या होत्या. त्याच्यामध्ये जवळपास आपल्या 12 मागण्या होत्या. त्याच्यामध्ये त्या मागण्यामध्ये क्रमांक 1 मध्ये पहा, नेवासा पोलीस स्टेशन इथं पोलिसांची संख्या कमी आहे, तर त्याची संख्या वाढवण्यात यावी, ही आपली पहिली मागणी होती. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती आपली, महिलांच्या संरक्षणासाठी दामिनी पथक स्थापन करण्यात यावं. तिसरी मागणी होती, तिथं तहसील पहिले बांधून ठेवलं होतं, सगळं बांधकाम झालं होतं, पण त्याचं उद्घाटनच करत नव्हते कोणी. त्या आपल्या मागणीनंतर ते आता त्याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. ती एक मागणी आपण केली होती. अशा जवळपास 12 मागण्या होत्या आपल्या. त्याच्यामध्ये क्रमांक 12 त्याच्यावर उल्लेख केला आहे, पोलीस बांधवांना राहण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्याकरिता त्यांना नवीन घरे बांधून देण्यात यावी, हा देखील आपण त्याच्यामध्ये उल्लेख केला होता. आता तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. खरंच इतकी बेकार परिस्थिती होती त्यावेळेस ना, सगळे जवळपास 50% जेवढे आपले इथं बदली होऊन पोलीस यायचे ते सगळे फाट्यावरती राहायला जायचे. ते हळूहळू व्यक्त करायचे की इतक्या लांब आम्हाला नेवासा तुमचे रूम नाही, आमची व्यवस्था नाही. आणि अजून एक व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच टाकणार आहे, त्याच्यामध्ये तो पूर्ण डिटेल देणारच आहे.
आता पुढं जी परिस्थिती होती ना खरी, जुने जे कॉटेज होते पोलिसांची ते तुम्हाला दाखवतो. अतिशय बिकट परिस्थिती होती त्याची. हे पहा, आता हे जुनं, आता तिथं मोठं बांधकाम चालू झालेलं आहे. तिथं ज्ञानोबा इंग्लिश स्कूलच्या पुढच्या साईडला आहे, फौजदारचा बंगला म्हणायचं पहिले तिथं, रवी शेठ तलवारच्या शेजारी. आणि हे जे आहे हे इथं पहिले पोलीस लोक राहायचे, यांचे कॉटेज राहायचे. सगळे तिथं झाडं झुडं, तिथं डुकरं, गाढवं, घाण, लोक घाण आणून टाकायचे. काही इथं दाराला कुलप नव्हते, तुटलेले दारं होते. नेहमी तिथं अस्वच्छता, म्हणजे तिथं ते बिचारे कसे राहायचे, कसे दिवस काढायचे, मजबुरी राहायचे त्या पोलिसांचे बिचारे. ते बिचारे कशी ड्युटी करत असतील त्यांच्या त्यांच्याच मनाला माहिती आहे. त्याच्यानंतर कोकणाला मग ज्यावेळेस पालकमंत्री राम शिंदे साहेब आले त्याच्यात उल्लेख केलेला आम्ही, त्यांना त्याच्यात निवेदन दिलं व ती मागणी केली.
तुम्ही पाहिलं असेल, आंदोलन चालू आहे, दोन चारच पोलीस आहे, पोलीस संख्या कमी आहे. परंतु आज नेवासा शहरातले अर्ध्याच्या वर पोलीस नेवासाच्या बाहेर राहतात, तर त्यांना राहायलाच व्यवस्था नाही, त्यांना राहायचं कुठं? त्यांनी त्यांच्यासाठी निधी येऊन पडलेला आहे, सगळं येऊन पडलेलं आहे. त्या कॉलनीमध्ये जर केलं तिथं तुम्ही त्यांच्या कॉलनीमध्ये सगळे डुकर फिरतात, त्यांनी काय करायचं? 24 तास ऑन ड्युटी करायची, जर त्यांना राहायला जर व्यवस्था नसेल तर याची सरकारने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. त्यांना नवीन बांधकाम करून इमारती उपलब्ध करून दिलं पाहिजे. तर अशी आमच्या मागण्या आहेत, सरकारने त्वरित मान्य करावं. यासाठी मी आजचा रास्ता रोको केला होता. आणि आजचा रास्ता रोकोचा जर कधी गांभीर्याने सरकारने जर दखल घेतली नाही तर यापेक्षाही तीव्र तीव्र प्रकारचं आम्ही आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2018 पासून या गोष्टीला आम्ही पाठपुरावा करत राहिलो आणि या जो आम्ही रास्ता रोको केला होता त्याचा म्हणजे संपूर्ण नेवासातल्या पत्रकारांनी त्या बातम्या लावल्या. त्या बातम्या लावल्यामुळं सगळ्या वृत्तपत्राला त्या बातम्या पडल्या. त्याच्यामुळं सरकारने देखील त्याची गांभीर्याने दखल घेतली, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मान्य केल्या. आज तुम्ही जर पाहिलं तर आज इथं इतकं जबरदस्त काम चालू झालेलं आहे त्या पोलिसांना राहण्यासाठी व फौजदार साहेबांना राहण्यासाठी मोठं बांधकाम चालू झालेलं आहे तिथं. पुढं तुम्हाला मी दाखवतो, ते देखील व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी कशा पद्धतीने चालू केलेलं काम इथं. पालकमंत्री यांना भेटून समक्ष बाय आपण ते पत्र देखील दिले त्यांना. आता हे पायदलचं बांधकाम, इथं फौजदार साहेबांचं बंगल्याचं काम चालू आहे मस्तपैकी. तिथं अप्रतिम असं जबरदस्त काम आहे. पूर्वीचं पहिलं काम पाहिलं सरळ काटे होते तिथं भर, आता अप्रतिम असं जबरदस्त काम आहे. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या रस्त्यावरच ते मोठं बंगला आहे त्यांचा. दुसरं आतमधलं काम आहे पहा, काही सगळं ज्यांना पोलिसांचे जिथं घर आहे ते देखील पहा. या ठिकाणी पोलिसांचं बांधकाम चालू आहे. मोठं काम आहे ते एकदम. पूर्वीचं जे आता तुम्हाला दाखवलं होतं मी ते पडीक सडीक ते पूर्ण पाडून टाकलंय. आता पूर्णतः भव्यदिव्य असं पोलिसांना राहण्याची व्यवस्था आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था होईल, सगळी व्यवस्था तिथं केलेली आहे. अशाच प्रकारे आम्ही आमच्याकडे कोणती सत्ता नसताना देखील आम्ही बाहेर राहून वेगवेगळे आंदोलन करून त्याचा पाठपुरवठा करून ते कामं पूर्ण करून घेतलेली आहे. आणखीन देखील तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू अजून आम्ही काय केलेलं आहे. लवकरच एक हे काम देखील पूर्ण होईल.